Dil Ye Mera Tere दिल से जा मिला है, रब से जिसको मांगा तू वो सिला है।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओला जे काय लागणारं मटेरियल आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की आपण टेलिग्रामवरती डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला व्ही एन लागणार आहे. तुम्हाला व्ही एन ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि त्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. वरी जे काही तुम्हाला your projects नाव दिसतंय त्याच्या बाजूला एक स्कॅनर दिसतंय, त्या स्कॅनरवरती क्लिक करायचं आहे. स्कॅनरमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये गॅलरीचं ऑप्शन बघायला भेटत आहे, त्या गॅलरीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता गॅलरीवरती क्लिक केल्याच्या नंतर आता गॅलरीमध्ये आल्याच्या नंतर तुमचे जेवढे काही फोटो असतील तुमच्यासमोर शो होऊन जातील. मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये बारकोडचा इमेज दिलेला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बारकोडचा इमेज तुम्ही इथे ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक व्हिडिओ शो होऊन होऊन जाणार आहे. आता हा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला खाली डाउनलोडवरती क्लिक करून घ्यायचा आहे. शंभर टक्के डाउनलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे वरच्या इंटरफेसवरती घेऊन येणार आहे. आता फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. फोटोमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे कुठलेही चार इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी सुरुवातीला आपले जे काही चार इमेजेस असतील ते तुम्हाला ॲड करून दाखवतो. ॲड करायच्या वर नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर आपला जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला हे तर तुम्ही क्लिप पण करून बघू शकता. मित्रांनो व्हिडिओ बघू शकता आपला पूर्णपणे आपला जो काही इमेजेस आहे, तुम्हाला इमेज जर थोडा खालीवरी झाला असेल तर तुम्ही क्रॉपवरती क्लिक करून तुमचा इमेजेस अशा प्रकारे पूर्णपणे सेट करून घेऊ शकताय. हा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला वरी शेअरवरती क्लिक करून हा तुम्हाला इम्पोर्टवरती क्लिक करून घ्यायचा आहे आणि ह्याला पूर्णपणे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पूर्णपणे शंभर टक्के इम्पोर्ट झाल्याच्या नंतर मेन इंटरफेसवरती येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचे आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि आता व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला आता जो काय आपण व्हिडिओ डाउनलोड केला आहे तुम्हाला खाली स्क्रोल करून तो काही आता आपण व्हिडिओ डाउनलोड केला आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. एकदम शेवटला येऊन जायचं आहे. ह्याचा जो काही ह्यांचा लोगो आहे तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. एकदम सुरुवातीला यायचं आहे, नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटो अँड व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला मी एक मटेरियलमध्ये जो काही व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मटेरियलमधला जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर आता व्हिडिओवरती क्लिक करून त्याला साय खाली साईडला येऊन जायचं आहे आणि ह्या जे काही एक्स्ट्रॅक्ट ॲडचं ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता ह्याचा ह्या जो व्हिडिओचा काही ह्या व्हिडिओचा जो काय ऑडिओ असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाईल आणि हा व्हिडिओ तुम्हाला डिलीट करून डिलीट करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला डायरेक्ट हा जो काय सॉन्ग आहे तुम्हाला आता ह्या आपला जो काय व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओला तुम्हाला सॉन्ग पण ॲड झालेला दिसून जाईल. आता ह्याला वर शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा सुद्धा तुम्हाला डबल इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिलेच आला असाल तर आपल्या Harshad creation YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया आणखी अशा एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.